अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवारी शिवमोठ आहे तिळाची. तर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक कसा करायचा, शिवामूठ कोणती व्हायची, शिवामुठीमध्ये कोणत्या कलरचे तीळ वापरायचे त्याची माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिवलीलामृतचं पारायण कसं करायचं. म्हणजे एक दिवस हे पारायण आपण करू शकतो, कोण कोण 3 दिवसाचं करतं, कोणी 7 दिवसाचं पारायण करतं. आणि या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. तर 15 अध्यायाची फलश्रुती आपल्याला काय मिळत असते, म्हणजे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे, कारण हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ह्या ग्रंथाचं पारायण केलं तर आपले अनेक पापांचा आपला नाश होत असतो, अनेक इच्छापूर्ती आपल्याला होत असते, अनेक संकटापासून आपली मुक्ती मिळत असते, अनेक संकट येण्यापासून आपण वाचत असतो. त्याच्यामुळे हे पारायण खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आणि श्रावण महिना आता सुरू आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाने याचं पारायण करावं, आवर्जून करावं. तुम्हाला जसं जमेल तर त्या पद्धतीने पण पारायण नक्की करा. तर एकदम सोपं पारायण आहे, याला काही नियम अटी तुम्हाला पाळायची गरज नाही आहे, कारण भगवान शंकरांची कोणतीही सेवेला आपल्याला जास्त नियम पाळायची गरज नसते. त्याच्यामुळे हेच पारायणसुद्धा तुम्ही सहज करू शकता, इतकं सोपं हे पारायण आहे. पण याची फलश्रुती अगणित आहे, आपण त्याचा विचारही करू शकत नाही. म्हणजे याची फलश्रुती आता प्रत्येक अध्यायाची फलश्रुती बघा वेगवेगळी आहे आणि त्याचं वेगवेगळं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं हे अध्याय आपण याचं पारायण प्रत्येक अध्यायाचं पारायण आपण केलं पाहिजे. तर आपण तसं तर 11वा अध्याय वाचतो, कारण 11वा अध्याय असं सांगतो की तुम्ही 11वा अध्याय वाचला की पूर्ण पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं 11वा अध्याय वाचल्याच्यानं. त्याच्यामुळं आपल्याला बघा प्रत्येक अध्याय आपल्याला वाचायचा आहे, कारण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. तर पहिल्या अध्यायाची फलश्रुती काय आहे की तुमच्या पूर्व पापांचा नाश होऊन तुम्हाला पुण्यकृत्य घडू लागतील, पहिला अध्याय. त्याच्यानंतर दुसरा अध्याय निरनिराळ्या पूर्व पापांचा निराश होईल. आणि तिसरा अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहर रोजी हा अध्याय वाचावा, तिसरा अध्याय. याने काय होतं की भूतबाधा नाहीशी होऊन याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा, म्हणजे हे पारायण करावं, याचं वाचन करावं. त्याच्यानंतर चौथा अध्याय दारिद्र्य व शत्रूंचे भय नष्ट होते आणि संपदा मिळू लागते, स्मरणशक्ती आपली वाढत असते, त्याच्यामुळे हा अध्यायसुद्धा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पाचवा अध्याय याच्या वाचनाने प्रदोषव्रत म्हणजेच ओवी 54 ते 61 केल्याने 6 महिन्यात गतवैभव परत मिळते आणि हरवलेली व्यक्तीसुद्धा पुन्हा मिळते. म्हणजे कोणाच्या घरी जर कोणी हरवलं असेल तर तुम्ही हा अध्याय वाचू शकता. त्याच्यानंतर सहावा अध्याय स्त्रियांनी वाचावा, खास करून त्यांना सौभाग्य टिकते, संतती दीर्घायू होईल आणि कौटुंबिक आपत्तीसुद्धा टळतील. त्याच्यानंतर सातवा अध्याय स्वभाव सुधारेल, सन्मार्ग मिळेल, अनाथ सनाथ होतील आणि सद्गुरूंची भेट होण्याची शक्यता 100% असते याच्यामध्ये हा अध्याय वाचल्याच्यानं. त्याच्यानंतर यश विजय 8वा अध्याय, यश विजय बंधमुक्ती दास्यमुक्ती व शिवकृपा होते 8व्या अध्याय वाचल्याच्यानं. त्याच्यानंतर 9वा अध्याय, पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंधन फिटतील आणि पूर्वपापांचा नाश होईल. त्यांना काहीच पुत्र नाही आहे, विवाहित ती पुत्री दाम्पत्याने पुत्रप्राप्तीसाठी हा अध्याय वाचावा. 10वा सायंकाळच्या वेळेस सोबत वाचावा. पूर्ण एक वर्ष याचा पाठ त्यांनी करावा, त्यांना संतती प्राप्ती होते 10व्या अध्यायानं. त्यानंतर 11वा अध्याय रुद्राध्यायाच्या पाठ इतके याचे महत्त्व आहे आणि दुर्भाग्य दूर होते आणि वैभव प्राप्त होते. म्हणजे 11वा अध्याय आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला रुद्र अभिषेक केल्याचं फळ मिळत असतं, आपलं दुर्भाग्य दूर होतं आणि वैभव प्राप्ती आपल्याला होत असते. त्याच्यानंतर 12वा अध्याय, व्यसन पाप रोग दरिद्र दुर्मती याचा नाश होऊन वाचन व श्रोता सन्मार्गाला लागतील. 13वा अध्याय, शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल आणि वाईट प्रकृतीचे निराकरण होईल. त्याच्यानंतर 14वा अध्याय, घरात शांती नांदेल, गृहस्थानाश्रम सफल होतील आणि अतिथी प्रसन्न होतील. त्याच्यानंतर 15वा अध्याय, धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल आणि वेदांत ज्ञान सुलभ होतील. आणि पूर्ण शिवलीलामृत एका दिवसात वाचल्यानं बरेचसे सेवेकरी म्हणजे बरेचसे व्यक्ती 3 दिवसात 7 दिवसाचं करतात, पण मी म्हणते ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसाचं करावं, कारण आपल्याला इतर पण सेवा करायच्या असतात. तर पूर्ण पारायण वाचल्याच्यानं म्हणजे एक पूर्ण 15 अध्याय एका दिवसात वाचल्याच्यानं संपूर्ण शिवलीलामृत ऐहिक परलौकिक व कल्याण होण्यास मदत होते पूर्ण शिवलीलामृतचा पाठ एका दिवसात केल्याच्यानं. त्याच्यामुळं बघा अशी फलश्रुती वेगवेगळी आहे वेगवेगळ्या अध्यायाची आणि आपल्या अडचणी काय आहेत, आपले समस्या काय आहेत, त्याच्यानुसार आपण अध्यायाचं पठण करावं. बघा याच्यामध्ये संतती प्राप्ती म्हणजे ज्यांना काहीच मूलबाळ नाही आहे त्यांनी पण अध्याय वाचून त्यांच्यासाठी पण याच्यात अध्याय दिलेला आहे. त्याच्यानंतर व्यक्ती घरातला हरवलेला असेल, सापडत नाही, त्याच्यासाठी पण याच्यामध्ये अध्याय दिलेला आहे. म्हणजे पूर्ण आपल्या काय सांसारिक जीवनामध्ये काय काय अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी प्रत्येक अध्यायामध्ये त्याचं महत्त्व आहे आणि आपल्या अडचणीनुसार आपण तो अध्याय त्याचा रोज पठण त्याचं करावं. तर वेगवेगळ्या फलश्रुती आहे, 15 अध्याय आहेत, 15 अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे.
पूर्वजन्मांचे काही पाप असतील आपल्याकडून घडलेले आणि आपल्याला माहिती आहे की आपण कितीही आता देवदेव केला आणि कितीही पूजापाठ केली, पण आदल्या जन्मी आपल्याकडून काही पाप घडलेले असतील तर ह्या जन्मात आपल्याला त्याचे भोग भोगावे लागतात. त्याच्यामुळं त्याचं काही असेल तर त्याचंसुद्धा वर्णन दिलेलं आहे की तुम्ही याच्यात तुमचे काही असेल, आपण बऱ्याच वेळेस असं होतं नाही की आपण सेवा करतो पण आपले दुःख काही पाठलाग सोडत नाही. मग कुठे ना कुठे पूर्वजन्मांचे जे कामं असतात, वाईट कृत्य केलेले असतात, त्याचे जे भोग आहेत ते भोगावे लागतात. त्यासाठी पण याच्यात अध्याय दिलेला आहे जेणेकरून तुमची त्याच्यापासून सुटका होते. तर हे खरंच ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे आणि हा ग्रंथ बघा असा दिसायला दिसतो. धार्मिक दुकानात कुठे तुम्हाला इझिली मिळून जातो. 150 रुपयाला ग्रंथ आहे. आणि ह्या वस्तू अशा असतात ना की आपण एकदा जर घेतल्या ना त्या कायमस्वरूपी आपल्याला आपल्यासोबत असतात, कायमस्वरूपी आपल्याकडून त्यांची सेवा होत असते आणि आपले जे काही दुःख असतात, आपले काही संकट असतात ते दूर होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे ह्या वस्तू आवर्जून घ्या आणि याच्यात जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. तर रुद्राभिषेक किंवा आपण नेहमी करत असतो, आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो, पण शिवलीलामृतचं पारायण असं असतं ना की आपण इतर वेळेस आपण करत नाही, पण श्रावण महिन्यात सर्वांनी आवर्जून करावं. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.